मित्रांनो, जे पण विद्यार्थी रेल्वे भरतीची या ठिकाणी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. रेल्वे Paramedical कॅटेगरी यामध्ये मित्रांनो नवीन जाहिरातीची या ठिकाणी तारीख डिक्लेअर झालेली आहे. आणि मी तुम्हाला वारंवार सांगितले की बाबा हे वर्ष जे आहे ते रेल्वे मेगा भरतीचं वर्ष आहे. मग दहावी असू द्या, बारावी असू द्या, ग्रॅज्युएशन असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, त्यानंतर मेडिकल रिलेटेड एज्युकेशन असू द्या, सर्वांसाठी या ठिकाणी जर बघितलं तर रेल्वेमध्ये संधीच संधी आहेत. तर मित्रांनो याच्याबद्दल आता डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांना रेल्वे भरतीबद्दल काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी काही मित्रांनो या ठिकाणी बेसिक माहिती देतो आणि मूळ व्हिडिओला लगेच आपण सुरुवात करूया. तर बेसिक माहिती अशी की रेल्वे भरतीची या ठिकाणी जी परीक्षा आहे मित्रांनो तर ते आपण अस्सल आपल्या मातृभाषेतून मराठीमधून देऊ शकता. त्यामुळे आपण त्याची तयारीसुद्धा मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुमच्याकडून मराठीमधून या ठिकाणी करून घेत आहे आणि एकदम माफक, कुणालाही ताण येऊ नये एवढ्या कमी फी मित्रांनो ठेवलेली आहे, जेणेकरून सहज सोप्या पद्धतीने प्रत्येकजण या ठिकाणी रेल्वेचं मार्गदर्शन घेऊ शकतो. यामध्ये तुम्हाला live class, recorded class, notes, test हे फक्त तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध केलेलं आहे. ते कसं मिळवायचं, काय करायचं आपण पुढं पुढं पाहणार आहोत. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर रेल्वे आणि सरळ सेवा याची आपण या ठिकाणी दोन्हीसाठी मित्रांनो फक्त दोनशे नव्याण्णव उपलब्ध केलेलं आहे. रेल्वे आहे, सरळ सेवा आहे, याचे लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहे, नोट्स आहे, टेस्ट आहेत. लाईव्ह जर नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही ते रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. तर जे विद्यार्थी इच्छुक असतील रेल्वे भरतीची ऑनलाईन तयारी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये करण्यासाठी तर काय करायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला जॉईन करून घेतलं जाणार आहे. मग तुम्ही म्हणा सर कोणकोणते आहेत आमच्यासाठी या वर्षभरात जाहिराती आणि आत्ता कोणकोणते आलेले आहेत, फॉर्म कोणकोणते भरायची तारीख डिक्लेअर झालेली आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर दोन हजार चोवीस या वर्षामध्ये कोणकोणत्या भरत्या होणार आहेत, या भरतीचं मित्रांनो रेल्वेने अगोदरच काय केलेलं आहे, ॲन्युअल कॅलेंडर त्यांचं जारी केलेलं आहे, म्हणजे वार्षिक कॅलेंडर त्यांचं जारी केलं आहे. हे तर आता आपलं कॅलेंडर पाठ झालेलं असेल, तरी पण तुम्हाला जर माहिती नसेल की बाबा मी माझं दहावी झालं आहे, माझं बारावी झालेलं आहे, माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, मी कोणकोणत्या भरतीसाठी ट्राय करू शकतो, तर या नंबरला बिंदास तुम्ही कॉल देखील करू शकता. तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. मग या ठिकाणी ॲन्युअल कॅलेंडर रेल्वेने, कारण मागील पाच वर्षापासून मोठी भरतीच झाली नाही, दोन हजार एकोणीस नंतर कोणतीही मोठी भरती मित्रांनो रेल्वेची झाली नाही. त्यानंतर कोरोना आला, बाकीच्या गोष्टी, त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आता भरपूर सारे वॅकन्सी रेल्वे या ठिकाणी रिक्त आहेत. मग रेल्वेने काय केलं बाबा विद्यार्थ्यांना सोयीसाठी जानेवारीमध्येच काय केलं, हे कॅलेंडर जे आहे ते जानेवारी ते डिसेंबरपर्यंत सगळ्या तारखा दिले की कोणकोणत्या महिन्यामध्ये कोणकोणत्या परीक्षा होणार आहेत, त्याचा पिरियड या ठिकाणी डिक्लेअर केला. ई एल पीच्या त्यांनी म्हटलं जानेवारी मार्चमध्ये, त्या पद्धतीने मित्रांनो ई एल पीची भरती आली, जवळपास अठरा हजार पदं ई एल पीमध्ये भरली. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं एप्रिल जूनमध्ये टेक्निशियनची, तर ती पण आली मित्रांनो. दहावीवरून आर पी एफची होती ती पण आली. ओके, येऊन गेले आता जाहिराती, यांच्या परीक्षा होणं बाकी आहे, फक्त फॉर्म भरून झालेले आहेत. आता यासाठी तुम्ही म्हटला तरी फॉर्म भरता येणार नाही. ओके, त्यावेळेस पण मी प्रत्येक जाहिरातीनंतर व्हिडिओ बनवत बनवलेला होता. ओके, भरपूर विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घेतला. बरं, आता झालं गेलं गंगेला मिळालं, ताण घेऊ नका, अजून वाहती गंगा आहे त्यामध्ये हात धुवून घ्या. मग काय आहे मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं जुलै ते सप्टेंबरमध्ये आता ज्या भरत्या येणार आहेत, आता सध्या ज्युनियर इंजिनिअरिंगचे फॉर्म भरायला सुरुवात आहे, त्याची जाहिरात आलेली आहे. आज जे तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो नवीन जाहिरातीबद्दल, ती Paramedical कॅटेगरीमध्ये या ठिकाणी जाहिरात त्याच्याबद्दल एक शॉर्ट नोटीस आले, त्याच्याबद्दल मी सविस्तर माहिती देणार आहे. म्हणजे बघा, आता फक्त राहिलं कोणतं या ठिकाणी जुलै सप्टेंबरमध्ये, तर N T P C graduate आणि N T P C under graduate, त्याच्याबद्दल पण या ठिकाणी आज आपण बोलणार आहोत. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो दहावीवरून सगळ्यात मोठी जी भरती असते, म्हणजे देशामध्ये सगळ्यात मोठी भरती मला वाटतं याचीच होत असते, ग्रुप डीची. ओके, तर ही दहावीवरून दोन हजार एकोणीसला जवळपास एक लाख तीन हजार एवढी पदं फक्त एका या लेवल वनसाठी जे की दहावीवरून घेण्यात आली होती, तर त्याची होते, त्यामुळं त्याचीच तयारी आपण करायची आहे. मग काय काय करावं लागतं आता, मग पुस्तकं कुठं भेटणार, महागडे क्लासेस, मग नोट्स, मग ते मोठ्या शहरामध्ये जाऊन तिथं राहणं खाणं, तर ह्या सगळ्यांना मारा गोळी. कारण या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो सगळा टू the point मागील दहा वर्षाचं कितीही महागड्या महागड्या क्लाससोबत तुलना करा मित्रांनो, आपला क्लास या ठिकाणी क्वालिटी तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सगळं तुम्हाला भेटणार. कोणी सांगणार नाही की तुम्हाला सुरुवातीलाच काय दिलं जातं आहे काय नाही दिलं जातं. आपलं या ठिकाणी एकदम क्लिअर कट तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा हे जो अभ्यासक्रम आहे मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून कोणत्या घटकावरती कसे रेल्वेने प्रश्न विचारलेला आहे विथ प्रूफ, की बाबा हा एन टी पी सीला विचारलेला आहे, एवढ्या एवढ्या तारखेला विचारलेला आहे, एवढ्या एवढ्या शिफ्टला विचारलेला आहे, ते हा ग्रुप डीला विचारला, हा एल पीला, हा पॅरामेडिकल, हा आर पी एफला, हे सगळं तुम्हाला ह्या प्रत्येक टॉपिकवरती कसे प्रश्न आहेत का आहेत डिटेलमध्ये एकदम सोप्या भाषेमध्ये शिकवलं पण जातं. दररोज मित्रांनो आपले लाईव्ह क्लास असतात, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड पाहू शकता, क्लास झाल्यावर त्याच्या तुम्हाला नोट्स भेटतात. हे जेवढे घटक तुम्हाला दाखवत आहे या प्रत्येक घटकावरती तुम्हाला मित्रांनो प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणासह भेटतात, याचे लाईव्ह क्लास भेटतात, याचे रेकॉर्डेड क्लास भेटतात, याच्या नोट्स भेटतात, याच्या टेस्ट भेटतात. मग तुम्ही म्हणणार एवढं सगळं तुम्ही देत आहात, काहीतरी हजारो फी असेल, बिलकुल नाही मित्रांनो. हे सगळं आणि सगळं फक्त तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये एक वर्षासाठी देत आहे. उद्देश एवढाच आहे की कुठल्याही विद्यार्थ्याला बिलकुलही क्लास लावायचा म्हटल्यावर ताण आला नाही पाहिजे की बाबा आता एवढी फी मी कुठून अरेंज करू, कुठून काय करू, कारण विद्यार्थी दशेमध्ये एवढी फी नसते. हेच भान राखून मित्रांनो आम्ही ही जी फी आहे ती एकोणीसशे नव्याण्णवची फक्त सध्या मर्यादित काळासाठी किती ठेवलेली आहे, फक्त दोनशे नव्याण्णव ठेवलेली आहे. तर याचा तुम्ही अवश्य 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 लाभ घ्या. सोबतच ग्रुपमध्ये पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जातं, त्यामुळं येणाऱ्या सर्व भरतीच्या अपडेट सर्व या ठिकाणी माहिती आपल्या लाईव्ह क्लासमध्ये पण भेटते आणि त्या ग्रुपमध्ये पण तुम्हाला या ठिकाणी भेटत असते, त्यामुळे त्याचा पण तुम्हाला लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. तर ही माहिती समजली असेल तर बिंदास मित्रांनो या नंबरला आत्ताच दोनशे नव्याण्णव पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा, या नंबरला पे करायचे आहेत आणि याच नंबरला व्हॉट्सअप कॉल पाठवायचा आहे. तात्काळ तुम्हाला या ग्रुपमध्ये जॉईन करून रेल्वे भरतीची परिपूर्ण तयारी न भरकटता, कारण हे पाचशे तेवीस पॉईंट जे आहे ते भरकटूच देणार नाही तुम्हाला. वेगळं काही मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जास्त पण करायची गरज नाही, कमी पण करायची गरज नाही, एवढं टू the point तुम्हाला यामध्ये सर्वच इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक हे सगळं तुम्हाला यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. तर याचा नक्की नक्की तुम्ही लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्हाला काही जरी शंका असतील की मी कोणत्या भरतीसाठी अर्ज करू, काय करू, वय एवढं आहे, हे आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर व्हिडिओ दिला आहे तो पहा किंवा बिंदास या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. ओके, चला.
मग जसं की आता तुम्हाला जेईची बऱ्याच जणांना आता तो व्हिडिओ पाहिला असेल की बाबा याच्या फॉर्म भरायला चालू आहे जेईचं, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तर तो तुम्ही तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. ऑलरेडी याच्यावरती मी आता बोललेलो आहे, त्यामुळे याच्यावरती पुन्हा या ठिकाणी मी माहिती आता सांगत नाही, कारण वेळ आपला जाईल. कारण याची आता फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं ऑनलाईन ॲप्लिकेशन डेट तीस सातपासून ते एकोणतीस आठपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, हे जागा पण चांगल्या आहेत. त्या ठिकाणी वेतन पण जवळपास या ठिकाणी पस्तीस हजार चारशे या ठिकाणी वेतनसुद्धा आहे. सात हजार नऊशे या ठिकाणी जवळपास जागा आहेत मित्रांनो. तर याचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी engineering, B S C physics, chemistry, ठीक आहे, किंवा डिप्लोमा झाला असेल तर हा सुद्धा फॉर्म चांगला आहे, हा सुद्धा फॉर्म भरून घ्या. पस्तीस हजार चारशे म्हणजे चांगलं वेतन आहे. आणि सविस्तर जाहिरात मी टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, सविस्तर व्हिडिओ याचा काय केलेला आहे आपल्या यूट्यूबला टाकलेला आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन देत डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मग आज ज्या भरतीबद्दल आपण माहिती पाहतोय ती कोणती मित्रांनो आता, तर आज जी भरती या ठिकाणी माहिती पाहणार आहोत तर ती भरती आहे मित्रांनो पॅरामेडिकल कॅटेगरी, पॅरामेडिकल कॅटेगरी. तर त्याच्याबद्दल जी शॉर्ट नोटीस जाहीर झालेली आहे ती आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. जसं की या ठिकाणी कोणतीही भरती येण्या अगोदर मित्रांनो या ठिकाणी एम्प्लॉयमेंटमध्ये अगोदर या ठिकाणी एक नोटीस जारी होत असते, तसंच या ठिकाणी आता पॅरामेडिकल कॅटेगरीचे आलेले. तुम्ही म्हणसाल मग जेईची अशी नोटीस आली होती का, तर येस, जेईची सुद्धा मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो या पद्धतीने अगोदर नोटीस आलेली होती या वेगवेगळ्या पदांसाठी आपण या ठिकाणी बघू शकता. ओके, जेईची ही जी काय पदं होती तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी नोटीस आलेली होती, ही शॉर्ट नोटीस. आणि त्यानंतर मग काय झाली, ही शॉर्ट नोटीस आली नंतर रेल्वेच्या वेबसाईटवरती या पद्धतीने काय झाले मित्रांनो या ठिकाणी जाहिरात नंतर प्रसिद्ध झाली आणि लिंक ह्या जाहिरातीमध्ये मग ॲक्टिवेट झाली. त्याच पद्धतीने आता ही शॉर्ट नोटीस जी आहे ती पॅरामेडिकल कॅटेगरीसाठी मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, पॅरामेडिकल कॅटेगरी. मग या ठिकाणी जर आपण बघितलं कधीपासून अर्ज करायचे आहेत ते सतरा आठ दोन हजार चोवीस, सतरा आठ दोन हजार चोवीसपासून ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या दरम्यान मित्रांनो लिंक ॲक्टिवेट राहणार आहे, ना त्याच्या अगोदर ना त्याच्या नंतर. त्यामुळं आता याचे जे फॉर्म भरायचे ते सतरा तारखेपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर यामध्ये मग कोणकोणती पदं आहेत तर भरपूर आहेत मित्रांनो. लेवल दोन पासून ते लेवल सात पर्यंत वेगवेगळी या ठिकाणी पदं असणार आहेत, लेवल दोन पासून ते लेवल सात पर्यंत. मग जेवढी आपल्याला माहिती आहे जेवढी लेवल जास्त तेवढं त्याचं वेतन जास्त असतं. जसं की एन टी पी सीमध्ये आपल्याला माहिती आहे स्टेशन मास्टरची सगळ्यात जास्त लेवल आहे लेवल सहा, त्यामुळे त्याची जर आपण बघितलं तर वेतन सगळ्यात जास्त असतं. ओके, लेवल दोनला कमी असतं आणि ग्रुप डीचं लेवल वन असतं, लेवल वन त्याला थोडंसं बाकीच्यांपेक्षा कमी वेतन असतं. मग हे तर फील्ड वर्करपासून वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो, फील्ड वर्कर, त्यामुळं सगळ्यांना या ठिकाणी संधी भेटणार आहे. फील्ड वर्करपासून ते मग या ठिकाणी आपण बघू शकता ज्यांचं पण मेडिकल रिलेटेड या ठिकाणी एज्युकेशन झालेलं आहे तर त्या प्रत्येकासाठी या ठिकाणी जागा असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी मेडिकल म्हणजे dietitian, nursing superintendent, okay, clinical psychologist, dental hygienist, okay, हे असं health and malaria inspector, okay, म्हणजे हे जवळपास आरोग्य विभागाची ज्या पद्धतीने जाहिरात होती त्या पद्धतीने या ठिकाणी जाहिरात आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि याला सुद्धा वय तुम्हाला भेटलेलं आहे का वाढवून? येस, आनंदाची गोष्ट म्हणजे याला सुद्धा वय वाढ तुम्हाला भेटलेली आहे. अप्पर एज लिमिट रिलॅक्सेशन तीन वर्षाचं या ठिकाणी तुम्हाला काय भेटलेलं आहे, एज रिलॅक्सेशन भेटलेलं आहे. टोटल या ठिकाणी जागा बघा, आता ही तर जागा मे बी वाढू पण शकतात यामध्ये. ठीक आहे, यामध्ये अजून जागा वाढू पण शकतात. टोटल जर बघितलं तर तेराशे शहात्तर या ठिकाणी जागा आहेत. परंतु ग्रुप डीला मी तुम्हाला सांगितलं, ओके, आता निराश काही विद्यार्थी लगेच निराश होतो, अरे बापरे एवढूशा जागा कमी. तुम्हाला मी अजून सांगितलेलं आहे की बाबा ही जी जाहिरात आहे तर ही एक अशी सप्लिमेंट जाहिरात असं समजा. खऱ्या जाहिराती म्हणजे अशी सप्लिमेंट जाहिरात आहे. हे ॲन्युअल जे कॅलेंडर जाहीर केलेलं आहे, आतापर्यंत भरपूर जागा येऊन गेल्या मित्रांनो. ई एल पीच्या अठरा हजार, टेक्निशियनच्या जवळपास पाच सात हजार आल्या, आर पी एफच्या साडेचार हजार जागा आल्या. ओके, हे तर झाले, आता हे तर अजून तर सुरुवातच नाही. ओके, हे तर जाऊ द्या. खरी जाहिरात या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाच्या तुमच्यासाठी कोणकोणत्या आहेत, N T P C graduate आणि N T P C under graduate. इथं जास्त जागा म्हणजे मागच्या वेळेस याला जर बघितलं तर पस्तीस हजार या ठिकाणी एन टी पी सीच्या जागा आल्या होत्या आणि लेवल वनच्या एक लाख तीन हजार एवढ्या जागा आल्या होत्या दहावी पासवरून या ठिकाणी, म्हणजे ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी आणि दहावीवाल्यांना. हे बारावी ग्रॅज्युएशन आणि दहावी, म्हणजे ग्रॅज्युएशनवाले सगळेच भरू शकतात. ग्रॅज्युएशनवाले बारावीचा पण फॉर्म भरू शकतात, दहावीवाल्याचा पण फॉर्म भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. बारावीवाले बारावीवाल्याचा पण फॉर्म भरू शकतात, दहावीवाल्याचा पण फॉर्म भरू शकतात, त्यामुळे त्याचा काही ताण घ्यायची गरज नाही. म्हणजे ह्या अजून येणार आहेत. आणि अभ्यासक्रम जर या ठिकाणी म्हटला एन टी पी सीचा असू द्या, ग्रुप डीचा असू द्या, आता पॅरामेडिकलला फक्त काय आहे त्याच्या त्याच्या रिलेटेड थोडासा अभ्यासक्रम टेक्निकल पण राहतो. ओके, जसं ज्युनियर इंजिनियरला टियर वन जो आहे तो स N T P C group D सारखाच आहे, फक्त टियर टूचा फक्त या ठिकाणी चेंजेस असतो. रेल्वे भरतीला हलक्यात घेऊ नका कुठल्या एका वेकन्सीला. आणि पाठीमागं ई एल पीला मित्रांनो खूप कमी जागा आलेल्या होत्या, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी कसं असतं काय काय ना लगेच निग्लेक्ट करायची सवय असते. मग ई एल पीला म्हटले की नको बाबा एवढू साडेसात हजार तर जागा आहेत, ओके साडेपाच का साडेसात हजार होत्या, नको बाबा म्हटले नको एवढूशी कमी जागा आहेत, नाही भरला फॉर्म ज्यावेळेस फॉर्म भरायला चालू होतं. आणि नंतर मग काय झालं मित्रांनो, सहा जूनला अचानक रेल्वेने काय केलं, एक नोटिफिकेशन काढलं डायरेक्ट याच्या मित्रांनो या ठिकाणी डायरेक्ट अठरा हजार जागा काय केल्या वाढवल्या. परंतु नंतर यांना मग संधी नाही दिली, ज्यांनी नं अगोदर फॉर्म भरले होते तेवढ्यांनाच याची संधी भेटली, म्हणजे जवळपास तिप्पट जागा त्याच्या वाढ भेटलेली आहे. त्यामुळं जागा वाढू पण शकतात, जागा या ठिकाणी त्यांना कमी जास्त करण्याचा अधिकार असतो. रेल्वेसाठी अजून एक म्हणजे पॉझिटिव्ह बाब अशी आहे की आता बाकीच्या फॉर्मसाठी जसं की तलाठी भरती किंवा बाकीच्या I B P S, N T P हे बाकीचे ज्या टी सी एस वगैरे यांनी ज्या पाठीमागे सरळ सेवेच्या घेतल्या, हजार हजार आठशे आठशे फी घेतली विद्यार्थ्यांकडून. परंतु रेल्वेला एक चांगला बेनिफिट तो आहे मित्रांनो, एकतर आपले क्लासेस तर दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला भेटत आहेत, तुम्हाला त्याचा तर काही ताणच नाही, सगळं नोट्स, टेस्ट, लाईव्ह क्लास हे तर तुम्हाला भेटतच आहे. ओके, टू नाईन्टीनमध्ये एक वर्षासाठी, त्यामुळे त्याचा ताण नाही, तुम्हाला अभ्यासाच्या मटेरियलचा ताण नाही, live class, recorded class, test, notes याचा ताण नाही. आणि दुसरी म्हणजे तुम्हाला परीक्षा फीचा पण ताण नाही. का नाही मित्रांनो, तर बघा ओपन आणि अनरिझर्व पुरुष उमेदवारांना, बघा मी आता बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या, ओपन कुठल्या ओपन आणि या ठिकाणी ओ बी सी फक्त पुरुष उमेदवारांसाठी बोलतो आहे, तर पुरुष उमेदवारांना पाचशे रुपये फी असते तात्पुरती. परंतु तुम्ही फक्त परीक्षेला नुसता ॲपिअर जरी झाला, म्हणजे नुसता तिथं जाऊन जरी सेंटरला बसला, म्हणजे त्या कॉम्प्युटर पुढं बसला, लॉग इन केलं, एखादा प्रश्न सोडवा नाही सोडवा, नुसता जाऊन तिथं प्रेझेंटी जरी तुम्ही दाखवली तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचे तुमचे चारशे रुपये काय केले जातात मित्रांनो, तुमच्या तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवले जातात. म्हणजे घेताना पाचशे घेतात, परंतु चारशे रुपये तुमच्या तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात, म्हणजे तुम्हाला फक्त शंभर रुपये फी पडते. आता राहिला विषय हे ओपन पुरुष उमेदवार आणि ओ बी सी पुरुष उमेदवार सोडले तर बाकीच्या सगळ्यांसाठी म्हणजे सगळ्या महिलांसाठी कोणत्याही कॅटेगरीतल्या असू द्या, सगळे मग एस सी एस टी सगळे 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 त्यामध्ये O B C sorry O B C तिथं मी बोललोच, बाकीचे सगळे जे हे पुरुष उमेदवार राहिले ओपन आणि ओ बी सी, त्या व्यतिरिक्त बाकीचे सगळ्यांना फक्त अडीचशे रुपये फी असते. आणि ती फी पण तुम्ही फक्त तिथं जाऊन जरी बसला सेंटरला तरी तुमच्या अडीचशेच्या अडीचशे अडीचशेच्या अडीचशे तुमची काय केली जाते, बँक खात्यामध्ये तुमच्या पाठवली जाते. हे लक्षात ठेवायचं आहे, बँक खात्यामध्ये तुमच्या पाठवली जाते. म्हणजे याचा काय ताण घ्यायची गरज आहे का मित्रांनो? काही परीक्षा फीचा सुद्धा ताण घ्यायची गरज नाही. मग आता हे जे काय ॲप्लिकेशन आहे, ही जी जाहिरात आहे, ही जसं की तुम्हाला मी सांगितलं पॅरामेडिकलकडे शॉर्ट नोटीस या ठिकाणी एम्प्लॉयमेंट न्यूजला अगोदर दिलेली असते, तर ही शॉर्ट नोटीस आहे. आता जी ऑफिशियली आहे ती मित्रांनो ऑफिशियली या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, ऑफिशियली आपल्या आर आर बी मुंबईचे जर म्हटलं तर महाराष्ट्रासाठी R R B Mumbai dot gov dot in ह्या वेबसाईटला तुम्हाला पाहायला भेटतं. मग यामध्ये तुम्हाला बाकीची सगळी माहिती जसं की इलिजिबिलिटी असेल किंवा बाकीच्या ज्या पण या ठिकाणी अजून तुम्हाला माहिती पाहिजे आहे ती सगळी मित्रांनो माहिती तुम्हाला यामध्ये भेटणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि पाठीमागच्या जाहिरातीचा अभ्यास करून आपण त्याच्या अगोदरसुद्धा मित्रांनो तुम्हाला अवेअर करू की काय काय या ठिकाणी पात्रता आहे, काय काय नाही. ओके, त्याचा मी सेपरेट स्पेशल पात्रतेवरती एखादा व्हिडिओ घेऊन येतो. तर सतरा तारखेपासून याचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहेत. आणि मी तुम्हाला जसं की सांगितलं, जे जे ऑलरेडी चालू आहेत फॉर्म भरायला, ज्यांचं इंजिनिअरिंग ज्यांचं या ठिकाणी B S C physics chemistry झालेलं आहे, तर ती दुसरी जी जाहिरात आलेली आहे सात हजार जागांची, ही आहे ती पॅरामेडिकलची. मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे मित्रांनो पॅरामेडिकलची, ही सतरा तारखेपासून सुरू होणार आहे. परंतु जसं की या ठिकाणी मित्रांनो हे सगळ्या जाहिराती जाहिराती आहे, ओके, ॲन्युअल कॅलेंडरनुसार. तर ऑलरेडी जेईची या ठिकाणी भरती चालू आहे तोपर्यंत पॅरामेडिकल आली, कोणत्याही क्षणी कधीही या ठिकाणी एन टी पी सीची सुद्धा जाहिरात धडकेल. ओके, तर तुमचं या ठिकाणी आता अभ्यासामध्ये काय करायचं आहे, पूर्णपणे झोकून द्यायचं आहे. आणि पूर्णपणे म्हणजे पाचशे तेवीस घटक जर तुम्ही केले तर मित्रांनो तुमचा परिपूर्ण म्हणजे परिपूर्ण अभ्यास झाला असं तुम्हाला समजायला काहीही काहीही टेन्शन नाही, हे लक्षात ठेवा. कारण खूप खूप रिसर्च करून हे सगळं या ठिकाणी नोट्स काढलेले आहेत मित्रांनो. म्हणजे कोणत्या घटकावरती कसे प्रश्न डायरेक्ट तुम्हाला दिलेले आहेत, ना फापट पसारा आहे, ना भरकटण्याची शक्यता आहे, ना तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही करायची तुम्हाला गरज पडणार आहे. एवढं सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी. आणि तीही मित्रांनो एकोणीसशे नव्याण्णवची फी सध्या केवळ आणि केवळ आपण काय केलेलं आहे दोनशे नव्याण्णवमध्ये आणलेली आहे. फी वाढण्या अगोदर सुद्धा नक्की तुम्ही याचा लाभ घ्या मित्रांनो. नंतर एकोणीसशे नव्याण्णव झाल्यानंतर नंतर तुम्हाला वाटेल की यार कमी फी होती त्यावेळेस घेतला असतं तर बरं झालं असतं. आणि तुम्हाला काही जरी यामध्ये शंका असतील, ओके, हे जे मी वेळापत्रक तर तुम्हाला दाखवलंच ॲन्युअल, तुम्हाला काही जरी या ठिकाणी तुम्हाला विचारायचं असेल, दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल, मी कोणकोणते फॉर्म भरू, तर बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. पण सतत करायचं नाही, नंबर दिला म्हणून उगाच सतत कॉल करत बसला तर मित्रांनो काय होतं, इरिटेट होऊन जातं. नवीन विद्यार्थ्यांना संधी द्यावी, ज्यांना काही माहिती नाही त्यांना या ठिकाणी माहिती मिळावी म्हणून हा या ठिकाणी दिलेला आहे. एक दोनदा ठीक आहे कॉल करणं, पण सारखंच कॉल करायचा नाही, हे पण तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबूया. आणि जसं की जॉईन कसं व्हायचं हे बरेच विद्यार्थी कमेंटमध्ये परत विचारतात, तर पुन्हा एकदा सांगतो, फक्त दोनशे नव्याण्णव फी आहे मित्रांनो, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. काय करायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, ठीक आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्रि बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला सर्व नोट्स भेटतील, live class, recorded class, test हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. लाईव्ह नाही पाहू शकला, नंतर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा या ठिकाणी पाहू शकता. ओके, चला इथं थांबूया. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.